नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे, महाराष्ट्र राज्याचा मुख्य निवडणूक अधिकारी. या नवीन वर्षामध्ये आपल्याला अनेक शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे की नवीन वर्ष लोकसभेच्या आणि महाराष्ट्रासाठी विधानसभेच्या निवडणुका घेऊन येत आहे आणि म्हणून हे निवडणुकीचं वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे. नागरिकांनी, आपण सगळ्यांनी एक असा संकल्प करूया की या निवडणुकामध्ये आपला मतदानाचा हक्क आपण बजावूया. त्यासाठी पहिला महत्त्वाचा संकल्प असा आहे की आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही हे तपासा. नाव नसेल तर नाव नोंदणी करा आणि जेव्हा मतदान होईल त्यावेळेला आपला मतदानाचा हक्क 100% आपण बजावावा अशा प्रकारचा संकल्प करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.